मग त्या छत्रपती शिवाजी महाराजाची शपथ घ्यायची, कारण आम्ही आरक्षण मिळवणारच. जसं छत्रपती शिवाजी महाराज आई तुळजानी तुळजाभवानीच्या समोर समवेत शपथ घेत होते की मी हे गड किल्ला जिंकणार, रायगड जिंकणार, शिवनेरी जिंकणार, असं शपथ घेत होते, तसं आपण शपथ घ्यायची. आणि हा आरक्षणाचा लढा जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत हा आरक्षणाचा लढा जिंकत राहायचंय. एक दिवस सत्याचा विजय होत असतो, सत्याचा विजय होत असतो, कारण सत्य कधी लपत नसतं आणि खोटं कधी टिकत नसतं. विठाला विठाला. मग महाराज आपल्या हिताला जागे त्यांना धन्यता देतात. मग महाराज अशा जर कुळामध्ये जरांगे पाटलासारखा जर माणूस कुळामध्ये जन्माला आला तर ते कुळ सुद्धा पवित्र आहे आणि धन्य आहे महाराज म्हणतात.